मी ह्याच्या अगोदर एक छोटा कोर्स लावला होता. थोडीशी कल्पना होती मला.
राईट.
पण माझं सॅटिस्फॅक्शन होत नव्हतं. मी रोज थोडंफार काहीतरी बघत होतो, सोडून देत होतो, बघत होतो, सोडून देत होतो.
राईट.
पण एक महिन्यापासून मी खूप विचार केला. तसं थोडंफार ट्रेडिंग पण करत होतो ऑप्शनमध्ये. जास्त एक्सपिरियन्स नव्हता. रोजचं काहीतरी एक आपलं 1000-500 1000-500 मिळवायचो आणि लॉस पण लॉस पण होत होता.
गमवायचो.
आणि Stop लॉसची काय माहिती नव्हती, काही नव्हती.
Right right right.
आता तुमचा कोर्स लावल्यावर स्टॉप लॉसची पण माहिती मिळाली आणि ट्रेडिंग पण थोडं-थोडं आता मी तुमच्या एक्सपिरियन्सनी मी ट्रेडिंग पण आता तुमच्या मदतीने ट्रेडिंग पण चालू ठेवेन आणि तुमचा सपोर्ट मिळाला तर थोडेफार पैसे पण कमवेन, एवढंच मी बोलून थांबतो.
राईट. <laughs> क्या बात है!
<chuckles>
Yes sir, definitely sir, we are there. आम्ही तुम्हाला तो सगळं मदत करू लाईव्ह मार्केटची.
आणि
Yes, all the best sir, तुम्हाला all the best.
Thank you, thank you, sir.
Yes.
Thank you.
Yes.